हे आहे अमरावतीचं फुल मार्केट. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मागील बाजूस फुलांचे मार्केट आहे. दररोज शहरातील हजारो नागरिक या ठिकाणी भाजीपाला, फुले, फळ खरेदी करण्यासाठी गर्दी करतात. बाजार समितीच्या परिसरात प्रत्येक विक्रेत्याला स्वतंत्र दुकाने देण्यात आली आहे, परंतु विक्रेते स्वतःची दुकाने बंद करून त्यासमोर फुलांची विक्री करताना दिसत आहे. त्यामुळे नागरिकांना ये जा करण्यासाठी आणि माल वाहतूक करणाऱ्या वाहनांना मोठी अडचण होत आहे. तसेच फुल विक्रीनंतर उर्वरित कचरा रस्त्यावर टाकण्यात येतो, त्यामुळे संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरते. अमरावती कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात प्रत्येक विक्रेत्याला दुकाने उपलब्ध करून दिली आहे. मात्र मार्केट परिसरातील फुलं मंडी येथील व्यापारी स्वतःचे दुकान सोडून रस्त्यावर अतिक्रमण करताना दिसत आहे. त्यामुळे रस्त्यावर ये जा करणाऱ्या वाहनांना येण्या जाण्यासाठी त्रास सहन करावा लागत आहे. मालाची विक्री केल्यानंतर उर्वरित कचऱ्याची विल्हेवाट लावणे विक्रेत्यांवर बंधनकारक आहे, परंतु स्वच्छतेचे नियम धाब्यावर ठेवून सर्व कचरा रस्त्यावर टाकण्यात येतो. याकडे बाजार समिती प्रशासनाने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. व्यापाऱ्यांना आपल्या दुकानातच माल विकणे बंधनकारक आहे. फुलांची विक्री झाल्यानंतर उर्वरित फुलांचा कचरा तिथेच टाकून व्यापारी निघून जातात. फुलांचा कचरा सडून तिथे घाणीचे साम्राज्य निर्माण होते. कृषी उत्पन्न बाजार समिती याकडे लक्ष देणार का, असा प्रश्न विदर्भ न्यूजने उपस्थित केला आहे. प्रदीप इंगोलेसह अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.